त्यांना प्रस्ताव काय पाठवणार आहे?
शिवसेना पक्षाचा जाहीर मेळावा आज या ठिकाणी होतोय. त्या मेळाव्याच्या दृष्टिकोनातून आगामी महापालिका पिंपरी चिंचवड शहरातील महापालिकेला सामोरं जात असताना कार्यकर्त्यांना या निवडणुकीमध्ये मार्गदर्शन करणार. याचबरोबर जे उमेदवार आमचे या निवडणुकीला सामोरं जातात, तयारी ज्यांनी केलेली त्यांना देखील या मेळाव्यामध्ये मार्गदर्शन आम्ही करतोय. शिवसेना पक्ष याही अगोदर पिंपरी चिंचवड महापालिकेच्या निवडणुका स्वबळावरती लढल्या होत्या. पूर्णतः 32 प्रभागामध्ये 128 उमेदवार देण्याच्या संदर्भामध्ये शिवसेना पूर्णतः या मेळाव्याच्या अनुषंगाने तयारी करते. येणाऱ्या कालावधीमध्ये महायुती म्हणून भारतीय जनता पक्ष, शिवसेना हे पूर्वीपासून एकत्रपणे महायुतीमध्ये आहेत. वरिष्ठ पातळीवरच्या ज्या निवडणुका होतात लोकसभेच्या, विधानसभेच्या, त्यावेळेस कार्यकर्ते हे झोकून काम करतात आणि म्हणून येणाऱ्या निवडणुकीमध्ये शिवसेना पक्ष हा महायुतीच्या बाजूने सकारात्मक आहे. शिवसेना पक्षाच्या माध्यमातून महायुती व्हावी या दृष्टिकोनातून, या पिंपरी चिंचवड शहरामध्ये युती व्हावी या दृष्टिकोनातून सकारात्मक आहे. परंतु भारतीय जनता पक्षाने जर स्वबळाचा नारा दिला असेल, आपण म्हणताय म्हणून मी बोलतो आपल्या अनुषंगानं, मी या संदर्भामध्ये अधिक बोलणार नाही, परंतु वरिष्ठ पातळीवरती युतीच्या संदर्भामध्ये वरिष्ठ नेत्यांच्या चर्चा देखील या संदर्भामध्ये सकारात्मक झाल्या. परंतु स्थानिक पातळीवरती जर या संदर्भामध्ये काही निर्णय झाला तर शिवसेना हा स्वबळावरती या निवडणुकीला सामोरं जाते. महायुतीचा आपण प्रश्न विचारला म्हणून मी बोलतो की महायुतीचा घटक पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष देखील आहे, त्यांच्याकडून तो प्रस्ताव जर आला तर त्या बाबतीमध्ये देखील शिवसेना हा विचार करेल, कारण महायुती म्हणून आम्ही एकत्रपणे आहेत आणि म्हणून येणाऱ्या कालावधीमध्ये भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हे महायुतीचे घटक पक्ष म्हणून आम्ही पाहतोय. परंतु भारतीय जनता पक्ष हा पूर्वीपासून शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष हा विचारानं, हा एकमतानं युतीमध्ये आहे. त्यामुळे पहिलं प्रेफरन्स हा भारतीय जनता पक्षाला शिवसेना देईल.
2000.